DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आज राष्ट्रवादी काँग्रेस भवन, नाशिक येथे माननीय मंत्री श्री माणिकराव कोकाटे साहेब यांच्या अध्यक्षतेत आगामी नगरपरिषदेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची संघटनात्मक आढावा बैठक पार पडली. यावेळी आमदार हिरामण खोसकर, आमदार दिलीप काका बनकर, आमदार पंकज भुजबळ, आमदार सरोजताई आहिरे, जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसधुने, श्री रवींद्र पगार, जिल्हा महिला अध्यक्ष सौ प्रेरणा बलकवडे, नाशिक शहर अध्यक्ष श्री रंजन ठाकरे, जिल्हा युवक अध्यक्ष योगेश मिसाळ, श्री चेतन कासव यांच्यासह जिल्हा व शहरातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सेल प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
DEVRAJ NEWS, Chandwad.